नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तलाठी भरतीसाठीची जी लेटेस्ट अपडेट आहे याच्यामध्ये नॉर्मलायझेशनबाबतचं प्रसिद्धीपत्रक ई महाभूमी आणि टी सी एस कंपनीकडून जाहीर करण्यात आलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये पाहूयात जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्यामध्ये काय आहे. तर डिटेलमध्ये आपण पाहू शकता, याच्या अगोदरसुद्धा एक तलाठी प्रेस नोट जाहीर करण्यात आलेली होती. याच्यामध्ये नॉर्मलायझेशनची प्रोसेस कशी होती आणि नॉर्मलायझेशनमध्ये जे मार्क्स दोनशेपेक्षा जास्त मार्क्स ज्या विद्यार्थ्यांना उमेदवारांना मिळाले होते त्यांची लिस्ट देण्यात आलेली होती. इथे पाहू शकता, ही जी पी डी एफ आहे, हे जी प्रसिद्धीपत्रक आहे ते जाहीर करण्यात आलेलं होतं. तलाठी भरती परीक्षा दोन हजार तेवीस सतरा ऑगस्ट दोन हजार तेवीस ते चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये सत्तावन्न सत्रामध्ये घेण्यात आली. सदर परीक्षेस महाराष्ट्रभरातून जिल्हानिहाय तलाठी पदासाठी दहा लाख एक्केचाळीस हजार सातशे तेरा परीक्षार्थींनी अर्ज दाखल केले होते. सदर उमेदवारापैकी सात आठ लाख चौसष्ट हजार नऊशे साठ उमेदवारांनी परीक्षा दिली. परीक्षेनंतर सदर परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न उत्तराबाबत उमेदवारांनी विचारलेल्या शंकांचे टी सी एस कंपनीकडून तीन वेळा शंका समाधान करून एकूण एकशे एकोणपन्नास प्रश्नांचे उत्तर दिले आहे. त्या दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस अखेर शंका समाधान प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आणि त्यानंतर टी सी एस कंपनीकडून भरती जाहिरातीमध्ये प्रथमतः प्रसिद्ध केल्यानंतर सत्तावन्न सत्रामध्ये विचारलेल्या प्रश्नांचे सत्तावन्न प्रश्नपत्रिकांची काठिण्य पातळी विचारात घेऊन उमेदवारांची प्रश्नांचे उत्तरे देऊन मिळवलेल्या उत्तरांच्या गुणांवर गुण सामान्यीकरण प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. सदर गुण सामान्यीकरण पद्धती वेबसाईटवर जाहीर करण्यात आलेली सत्तावीस डिसेंबर दोन हजार सत्तावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. यानुसार पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सामान्यीकरण केलेल्या गुणांनुसार उमेदवारांना मिळालेले सामान्यीकरण गुण नॉर्मलाइज स्कोअर वेबसाईटवर महाभूमी या वेबसाईटवर तलाठी भरती पोर्टल टॅबवर प्रसिद्ध करण्यात आला. यानुसार सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी काही वृत्तपत्र व दूरचित्रवाहिनी माध्यमातून सामान्यीकृत गुणांबाबत माहिती बातमी देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने स्पष्ट करण्यात येते की सामान्यीकरण प्रक्रियेदरम्यान काठिण्य पातळीनुसार उमेदवारांना मिळालेल्या गुणांमध्ये वाढ किंवा घट करण्यात येते. त्यामुळे काही उमेदवारांचे सामान्यीकृत गुण हे एकूण गुणांपेक्षा जास्त होऊ शकतात. आता तलाठी भरती परीक्षेमध्ये अठ्ठेचाळीस उमेदवारांना दोनशेपेक्षा जास्त गुण मिळालेले आहेत. याची जी लिस्ट आहे ही टी सी एसकडून जाहीर करण्यात आलेली आहे. यानुसार पाहू शकता, सामान्यीकृत गुण प्रसिद्ध करणे हे महत्त्वाचे आहे. कारण जेव्हा निवड प्रक्रिया सुरू करण्यात येईल तेव्हा आरक्षण सारखे गुण मिळालेल्या अनेक उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांना सर्व सर्वाधिक सामान्यीकृत गुण मिळालेले आहेत त्यांची निवड तर्कसंगतीने करणे शक्य होईल व परीक्षार्थींच्या मनात नेमका गुणांबाबत गोंधळ उडणार नाही. सदर परीक्षा टी सी एस कंपनीच्या माध्यमातून घेण्यात आली असून जेव्हा मोठ्या प्रमाणात परीक्षार्थी परीक्षा देत असतात त्यामुळे प सत्र संख्या अधिक असते, त्यावेळेला सामान्यीकरण प्रक्रिया करणे भाग पडते. कारण वेगवेगळ्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या सत्रात केलेल्या प्रश्नांची काठिण्य पातळी विचारात घेता उमेदवारांवर अन्याय न करता उमेदवारांना एकत्र मोजमाप लावण्यासाठीची ही वैज्ञानिक प्रक्रिया आहे. गुण सामान्यीकरणाची ही कार्यपद्धती सर्व प्रकारच्या मोठ्या परीक्षांमध्ये वापरली जाते. आता पाहू शकता इथे लिस्ट जी आहे तलाठी भरती परीक्षेमध्ये दोनशेपेक्षा जास्त सामान्यीकृत म्हणजे Normalization Score मिळालेल्या उमेदवारांची ही लिस्ट आहे, ही देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये पुणे विभाग आहे, रायगडसाठी आहेत, बीडमध्ये आहे, पुणेमध्ये दोन आहेत, रायगडचे तीन आहेत, जालना, त्याच्यानंतर वर्धा आहे, अहमदनगर आहे, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर आहे. तर ही जी लिस्ट आहे याच्यामध्ये जे दोनशेपेक्षा मार्क जास्त मार्क्स असणारे जे आहेत उमेदवार त्यांची लिस्ट आहे. याची लिंक जी आहे पी डी एफची डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, डाउनलोड केली जाऊ शकते. त्यानंतर अजून एक जे पी डी एफचे प्रसिद्धीपत्रक आहे ते जाहीर करण्यात आलेलं आहे. त्यानुसार पाहू शकता हे प्रसिद्धीपत्रक पंधरा जानेवारी आज जाहीर करण्यात आलेलं आहे. यानुसार महसूल विभागातील गट क संवर्गातील तलाठी भरती सन दोन हजार तेवीसबाबत गुणांचे सामान्यीकरण Normalization प्रक्रियेबाबत हे जी प्रसिद्धीपत्रक आहे यानुसार पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी talathi bharti दोन हजार तेवीस परीक्षेतील परीक्षार्थींचे जिल्हानिहाय गुणवत्ता यादी सामान्यीकृत गुण म्हणजेच Normalization Score प्रसिद्ध करण्यात आले आहेत. सामान्यीकरण प्रक्रियेमध्ये सांख्यिकी सूत्र या संकेतस्थळावर सत्तावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आले व इंग्रजी सांख्यिकी सूत्रामध्ये नमूद करण्यात आलेल्या चिन्हांचा मराठी अर्थ व गुणांक वाढ किंवा गुणांक घट कशी होते हे दर्शवणारी उदाहरणे यामध्ये देण्यात आलेली आहेत. म्हणजे याच्यामध्ये दाखवलं की मी कशा पद्धतीने Normalization Score देण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये मार्क्स कमी किंवा जास्त झालेले आहेत उमेदवारांचे. इथं पाहू शकता जो मीन स्टँडर्ड डेव्हिएशन मेथड आहे म्हणजेच गुणांकन वाढ दर्शवणारी जी मेथड आहे याच्यामध्ये ही चिन्ह आहेत, या चिन्हानुसार त्यांचा उपयोग करण्यात आलेला आहे आणि जो फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला वापरून हे सूत्र जे आहे ते सूत्र वापरून नॉर्मलायझेशनचा स्कोअर जो आहे तो फायनल करण्यात आलेला आहे. तर याच्याबद्दल जी स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे टी सी एस कंपनीकडून ते अशा पद्धतीने आहे. याच्यामध्ये पुढेच लवकरच एक ते दोन दिवसामध्ये जी निवड लिस्ट आहे, जी निवडची म्हणजे जे फायनल सिलेक्शन लिस्ट आहे ती जाहीर केली जाईल. धन्यवाद.